लातूर दि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक तीस शतांश वा वे सुमारास दामिनी पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना एका सतर्क नागरिकाने फोन करून एक कॉलेजची मुलगी रडत असून एक मुलगा तिला चाकूने हात कापतो व तुझे नाव घेतो असे म्हणत त्या मुलाने मुलीला एका हॉटेलमध्ये नेले असल्याची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून माहिती प्राप्त होताच सात ते आठ मिनिटांमध्ये दामिनी पथकाने सदर ठिकाणी जाऊन पीडित मुलगी व आरोपी मुलास ताब्यात घेऊन पोस्टे शिवाजीनगर येथे हजर केले. पीडितेकडे घटनेच्या अनुषंगाने विचारपूस केली असता तिने सांगितले की आरोपी विशाल बाळासाहेब केकान, रा. केकानवाडी, ता. केज, जी. बीड हा पीडितेस व्हॉट्सअप व फोनद्वारे कॉल व मेसेज करून त्रास देत असून आजही त्याने माझा जीव देतो असे म्हणून इमोशनल ब्लॅकमेल करून अक्षय स्विमिंग पूलजवळ अंबाजोगाई रोडवर बोलावून घेऊन माझे तुझ्यावर प्रेम आहे, मी रूम बुक केली आहे असे म्हणून तिच्या हाताला धरून तू माझे सोबत चल, नाही तर मी हात कापतो व तुझे नाव घेतो असे म्हणून शिवीगाळ करून धमकी देऊन तीस हॉटेलमध्ये घेऊन जात होता असे सांगितले. यावरून पीडितेचा सविस्तर जबाब नोंदवून आरोपी विरुद्ध पोस्टे शिवाजीनगर येथे गुरन चारशे पंचेचाळीस छेद दोन हजार सव्वीस कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, दोन, सात कोटी त्र्याण्णव लाख बावन्न हजार तीनशे एक्कावन्न, दोन बी एन एस अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सपोनी सुप्रिया केंद्र या करीत आहेत. रस्त्यावर थांबलेल्या वाटसरूने प्रसंगाचे गांभीर्य ओळखून दामिनी पथकास कॉल करून माहिती दिल्याने पुढील अनर्थ टळला असून याद्वारे लातूर शहरातील नागरिकांना, मुली व महिलांना आवाहन करण्यात येते की रोडरोमियो, टवाळखोर यांचेकडून त्रास होत असल्यास त्यांनी दामिनी पथकाकडील मोबाईल नंबर आठ आठ तीन शून्य एक एक पाच चार शून्य नऊ वर संपर्क करावा. तक्रार देणाऱ्याची ओळख गोपनीय ठेवण्यात येईना. सदरची कारवाई श्री अमोल तांबे, पोलीस अधीक्षक, लातूर व श्री मंगेश चव्हाण, अपर पोलीस अधीक्षक, लातूर यांचे मार्गदर्शनाखाली श्री समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर व पोनी अभिषेक शिंदे, दामिनी पथकातील पोलीस अंमलदार प्रशांत नागरगोजे, भाग्यश्री जोडपे, पल्लवी चिलगर यांनी केली आहे.
Press the bell icon. Never miss an update.